घेतलाय, नोंद करा. पण कोकाटे सरांनी सांगितलं कार्यक्रम राजे या ठिकाणी, मी सुद्धा होकार दिला कार्यक्रमाला. आणि असं सुद्धा ठरलं की 23 तारखेला कार्यक्रम करायचा, इथूनच परदेशात जायचं आहे, हे तितकंच सत्य आहे. आणि म्हणून 24ला अॅनिव्हर्सरी असं बाहेर जाणार म्हणून 23 तारखेला आपण कार्यक्रम घेऊ, इथंपर्यंत आमची ती चर्चा झाली. पण दुर्दैवाने ते मी विसरून गेलो आणि एकदमच मला कार्यक्रमाची पत्रिका व्हॉट्सअपवर आली, किंवा आली नाही, त्यांचा फोन आला की राजे 23 तारखेला आम्ही वाट पाहत होतो. तर कुठलं, कशासाठी? आणि मग समजलं की एवढा मोठा कार्यक्रम आणि पूर्णपणे विसरून गेलो होतो. पण मला आनंद वाटला की एवढं विसरलो तरी आपण मला अगत्याने बोलवलं. म्हणजे मला वाटतं 3-4 महिन्याच्या अगोदर आपण तारीख घेतली. म्हणजे अगोदर कार्यक्रम, ती कार्यक्रमाची तारीख घेणे हे धोका आहे. शेवटच्या 10 दिवसात तारीख हो कार्यक्रम घेतल्यानंतर त्याला होकार म्हटलं तर सोपं पडते. पण याच्यापुढे मी ठरवलं 3 महिन्याच्या अगोदर केव्हा तारीख ही द्यायची नाही. पण कोकाटे सरांचा शब्द मी मोडू शकत नाही, कारण शेवटी कोकाटे ही व्यक्ती नाही. कोकाटे सर हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारी ही व्यक्ती. आणि जे खऱ्या अर्थाने पुरोगामी विचाराने चालणारी व्यक्ती असते. पुरोगामी म्हणजे काय? प्रोग्रेसिव्ह. म्हणजे अनेक लोक पुरोगामीचा वेगळा वेगळा अर्थ काढतात, पण माझ्या दृष्टिकोन पुरोगामी म्हणजे काय? जो प्रोग्रेसिव्ह आहे, समाजाच्या दृष्टिकोन जो प्रोग्रेसिव्ह विचार करतो तो पुरोगामी. आणि म्हणून कोकाटे सरांनी सांगितलं त्या मिनिटाला मी त्यांना शब्द दिला. पूर्वी अनेकदा त्यांनी मोठ्या महाराजांना, पवार साहेबांना कार्यक्रमाला बोलवलं होतं आणि मी आपण छोटा माणूस आहे, आपल्याला का बोलवत आहे? आणि म्हणून पण गणेश माने देशमुखांनी त्याचं कोडं सोडवलं, असं मला काय चुकीचं होत नाही. पण हा कार्यक्रम घेत असताना सुद्धा अनेक कार्यक्रम होत असतात, अनेक कार्यक्रमाला जाण्याची मला संधी मिळते, अनेक कार्यक्रमाला जाण्या, तिथे जाऊन वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमात संबोधित करायला संधी मिळते. पण शिक्षकांचा सत्कार तेही आजच्या काळात हे फार दुर्मिळ गोष्ट झाली. मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं की शिक्षणाची महाराष्ट्रातली परिस्थिती काय, एज्युकेशन धोरण काय आणि एज्युकेशन धोरण आणून सुद्धा खऱ्या अर्थाने ते इम्प्लिमेंट होते का, ह्याच्यावर बरीच चर्चा, बरेच वक्त्यांनी आपापले मतं मांडली. आणि खरोखरच आहे की आज शिक्षकांना पुरस्कार देणं म्हणजे कमर्शियल झालेलं आहे. जे ज्यावेळी कोकाटे सरांनी सांगितलं आणि त्यांनी स्वतःच कोकाटे सरांनी सांगितलं म्हणून मी या कार्यक्रमाला आलो. पण शक्यतो ज्या ज्या ठिकाणी शिक्षकांचा पुरस्कार असतो मी शक्यतो जायला टाळतो, कारण का ते कमर्शियल एक अँगल त्याला निर्माण झालं. ते ह्या एवढ्या मोठ्या चांगल्या विचारपीठावरनं ते बोलणं सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे मला कार्यक्रमाने जे संयोजक आहेत, अनेक चांगले लोक सुद्धा कार्यक्रम घेत असतील, पण मला त्याच्यात बोलण्यापेक्षा माझं मला उदाहरण आपल्या स्वतःना द्यायचं आहे की मी खासदार असताना मला अनेक फोन यायचे की तुम्ही उत्तम संसदपटू, उत्कृष्ट संसदपटू म्हणून तुमची निवड झालेली आहे आणि म्हणून कार्यक्रमामध्ये चेन्नईला असेल किंवा आणि कुठे कुठे तिथं असेल, तुम्हाला आम्हाला बहाल करायचंय की ह्या वर्षीचा संसदपटू तुम्ही. मला समजायचं नाही, उत्कृष्ट संसदपटू कोण देते? ते पार्लमेंटने द्यायला पाहिजे. आणि दरवर्षी एकच दिला जातो. किती दिला जातो? एकच. म्हणजे 5 वर्षात एकच कार्यक्रम होतो, त्यावेळी 5 वर्षातल्या सगळ्या संसदपटूंना दिले जातात. पण आता तर संसदपटू तुम्हाला कितीही दिसतात, म्हणजे वाईट म्हणू नका, मी कोणाला मला टोचून बोलायचं नाहीये, पण अनेक संसदपटू दिसतात. पण त्या फळीत किंवा त्या लाईनमध्ये मला जायचं नव्हतं. म्हटलं आपण चांगलं स्वतःसाठी आपण सॅटिस्फाईड होणं, स्वतःसाठी समाधान होणं एवढंच आपण काम करू. पण ह्याचा सांगण्याचा अर्थ काय, हे सगळं कमर्शियलायझेशन झाल्यामुळं आजचे पुरस्कार सुद्धा अनेक ठिकाणी हे सगळं कमर्शियलाइज करतात. बाबा तुम्हाला देतो पुरस्कार, या बाकी देताना तुम्ही काहीतरी घेऊन या. पण आपण क्लिअर कट सांगितलं कोकाटे साहेब, तर तुमच्या माझा विश्वास, प्लस तुम्ही स्पष्ट सांगितलं माझे माणसं कोण आहे आणि आमच्याकडे लाईन कशी लागलेली आहे आम्हाला ह्या स्पॉन्सर करण्याच्या दृष्टिकोनातून, हा विश्वास तुम्ही प्राप्त केला. हे मला आज नेमकं काय बोलावं हे मी या विचार करतो तुम्हाला. शेवटच्या भाषणापर्यंत मी विचार करतो नेमकं काय बोलायला पाहिजे. इंटेलेक्च्युअल बोलणं हे स्वतः वाघमारे साहेबांनी बोलून दाखवलं. म्हणजे एक ग्रामीण भागातला एक विद्यार्थी, ग्रामीण भागातली एक पर्सनॅलिटी, एक व्यक्ती आज IRS होतो. म्हणजे आज UPSC clear होणं आणि IRS होणं म्हणजे तेही ग्रामीण भागातला माणूस म्हणजे फार मोठं स्वप्न लागते. ते सुद्धा एक 8-10 वर्षाच्या अगोदर तुम्ही ज्यावेळी UPSC clear झाला असेल त्यावेळी. पण त्यांच्यासारख्या व्यक्तींनी सुद्धा इतकं चांगल्या पद्धतीने म्हणजे फायनान्स स्ट्रक्चर किंवा फायनान्स त्याला काय म्हणतात AI किंवा फायनान्स लिटरसीवर तुम्ही बोलला. मी त्यांना लगेच सांगितलं की मला एक तुम्ही नोट करून द्या, जेणेकरून हा सुद्धा विषय मी कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या सिस्टममध्ये वापरू शकतो. आणि खरोखर मला एकदम मला शंका आली, IRS आहेत काही खऱ्या अर्थाने ना एज्युकेशन सेक्रेटरी महाराष्ट्राचं व्हायला पाहिजे MPSCच्या थ्रू किंवा IASच्या थ्रू, MPSCच्या थ्रू नाही, IASच्या थ्रू. म्हणजे IRS चुकून गेलेत, पण त्यामध्ये फायनान्स शब्द आणल्यामुळं ते IAS होऊ शकत नाही, त्यांनी IRSच व्हावं लागते. हे त्यांनी त्यातनं सिद्ध करून दाखवलं. पण हे सगळं ठीक आहे, मजेच्या गोष्टी आहेत. पण आपण हा विचार करायला पाहिजे. असा सुद्धा शिक्षणाचा पुरस्कार हा महात्मा फुलेंच्या नावाने. महात्मा फुलेंनी खऱ्या अर्थाने कशी शिक्षणाची सिस्टम आणली, शिक्षणाचे धोरण आणले, शिक्षण कशा पद्धतीने आलं, सत्यशोधक समाज का आणलं, त्यांनी का प्रस्थापित केला. आज लोकांना विचारलं आपण सत्यशोधक समाज म्हणजे काय, म्हणजे तो खऱ्या अर्थाने पुरोगामी. पुरोगामी म्हणजे काय? तो प्रोग्रेसिव्ह त्यांचा स्वभाव होता, प्रोग्रेसिव्ह काम करण्याची पद्धत होती. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा त्यावेळी शिक्षणाचे धोरण जे अंमलात आणले ते प्रोग्रेसिव्ह होते. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज सुद्धा त्यावेळी करवीर संस्थांमध्ये 19 ते 20% आपल्या एकूण बजेटमधनं हा शिक्षणावर खर्च केला जायचा. खामगाव सारख्या ठिकाणी 1917 राजर्षी छत्रपती शाहू महाराज जातात मराठा विद्यार्थी परिषदेला आणि शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही युवकांना संबोधित करताना त्यांनी ते स्टेटमेंट केलं. काही किती पंच बघा ना, युवकांना मार्गदर्शन करताना शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं स्टेटमेंट आहे. शिक्षण सक्तीचं केलं, शिक्षण मोफत केलं, जे शिक्षणाला म्हणजे अनेक ठिकाणी शिक्षणाचे वेगळे वेगळे धोरण कोल्हापूर संस्थांमध्ये आणले. पुण्यासारख्या ठिकाणी मोठ्या मोठ्या शिक्षणाच्या संस्था उभ्या केल्या. जी SSPMS जी संस्था आहे ती त्यावेळी शाहू महाराजांनी सुरुवात केली. डेक्कन कॉलेज संस्था आहे, म्हणजे अशा अनेक संस्था तिथे शाहू महाराजांचं योगदान आहे, महात्मा फुलेंचं योगदान आहे. पण हे सगळं ठीक आहे, आपण सगळं बोलतो, आपण अनेक शाहू महाराजांच्या बद्दल, महात्मा फुलेंच्या बद्दल, सावित्रीबाईंच्या बद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल आपण अनेक ठिकाणी आपण बोलायला पाहिजे, आपण पुरोगामी विचार सांगायला पाहिजे. आपण त्यांच्या पद्धतीने ते कसे एकत्र आले, हे महापुरुष कसे घडले आणि महापुरुषांच्या माध्यमातून आपण समाजाला कसं सुधरू शकतो, समाजाला दिशा कसं देऊ शकतो, हे आपण सगळं बोलू शकतो आणि बोलावं ते. पण आपण आता काळाप्रमाणे सुद्धा कसं पुढे जायचं तोही विचार करण्याची वेळ आलेली आहे. नवीन मुलं कशी घडवायची? आज मला इतकी वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात, पण प्रामुख्याने आपण महाराष्ट्रात जर बोलायचं असेल तर प्राथमिक शाळा बंद पडायला लागली. प्राथमिक शाळा बंद पडायला, माध्यमिक शाळा सुद्धा वेगळ्याच केव्हा बंद पडते हे सगळे प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे आपण परवा निर्णय झाला केंद्रात मराठी भाषा ही अभिजात दर्जा दिला नाही, आपण मराठी शिकवण्यासाठी शाळा तर पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे असा माइंडसेट सुद्धा तयार झालेला आहे की आपला मुलगा या गव्हर्नमेंटच्या शाळेत टाकायचं नाही, आपला मुलगा हा इंग्रजी मीडियम टाकायचा. आणि पूर्वी थोड्या इंग्लिश मिडियम शाळा ज्या गव्हर्नमेंट एडेड म्हणजे कॉन्व्हेंटच्या शाळेत झेवियर्स, पीटर्स आणि असे ज्या काही असेल त्यांना तेवढं मिळते, पण आपला मुलगा ह्याच्यात टाकायचा. आमच्यासारखी मुलं, आमच्यासारखे पालक आम्ही काय म्हणतो, बाबा बाबा हे आता इंग्लिश मिडियम शाळा तर ठीक आहे, पण त्यांना आपण इंटरनॅशनल बॅक्युलरेट म्हणजे IB ह्याच्यात आपण मुलं टाकू.
पण हे सामान्य माणसाला जमणार आहे का? आम्ही ठेवलं ठीक आहे, आज मी माझी स्वतःची स्तुती करायचं म्हणून नाही, पण मला वाटतं माझ्या चिरंजीवला इथं टाकून त्या ठिकाणी त्यांना रिस्ट्रिक्शन नसते, कंपल्शन नसते की हेच अभ्यास करा तेच अभ्यास करा किंवा परीक्षा लिहा, तुम्हाला लिहायची नसेल परीक्षा राहून दे, तुम्हाला टाकतो आम्ही दुसरी उद्या तिसरी ऑटोमॅटिक टाकतो पुढं. शेवटी मुलांनी ठरवायचं काय करायचंय. पण हे सगळे हे आमच्यासारखे ठीक आहे, जे आम्हाला एक्सपोजर मिळालं त्या एक्सपोजरच्या माध्यमातून आम्ही पुढे गेलो. पण जो सामान्य घरातला मुलगा आहे, जो ग्रामीण भागात जो राहतो, ज्या शाळा आज तिथल्या शाळा बंद पडायला आहेत, ह्यांच्यासाठी कुठली एज्युकेशन पॉलिसी, ह्यांच्यासाठी कोण विचार करणार? आज ही मुलं 8-8 किलोमीटर चालत जातात, तिथं इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये, ह्यांचा विचार कोण करणार? मुली 9वी पर्यंत येतात, 8वी पर्यंत येतात, शिक्षण सोडून टाकतात. ह्याच्यासाठी धोरण काय? ह्याच्याबद्दल कोणी काही बोलत नाही. आणि तीच जबाबदारी हे आपल्या शिक्षकांची. आणि ही जबाबदारी शिक्षकांची काय की आपल्याला सरकारला दाखवून देणं गरजेचं आहे की या शिक्षकांना जर आपण संरक्षण प्रोटेक्शन दिलं नाही तर उद्या हे सगळंच कोलॅप्स होईल. उद्या हे जे मुलं आज तुम्ही आज जे परमनंट झाले, उद्या तुम्ही रिटायर झाले तर पुढे शिक्षक कोण येणार आहे? पुढची पिढी काय बघणार आहे? ह्याच्याबद्दल कुठलाही एज्युकेशन पॉलिसी नाही. मी राजकारण बोलायचं नाही मला, पण मी तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो की स्वराज्याच्या ज्यावेळी पक्ष स्थापन झाला, माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोकाटे सर हा होता भाषणात की उद्या तुम्ही अभिजात मराठी दर्जा दिला म्हणता, पण शाळा कुठे आहेत प्राथमिक शिक्षण शाळेचे? सगळ्या बंद, सगळे कोलॅप्स व्हायला, सगळं प्रायव्हेटायझेशन व्हायला लागलेलं आहे. आणि प्रायव्हेटायझेशन हे कोणाला फायदेशीर आहे? ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे जुनं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तोच उभा करू शकतो. पण सामान्य माणूस हा शाळा उभा करू शकतो का किंवा नवीन आणि सिस्टम उभा करू शकतो? मुळीच नाही. ह्याच्याबद्दल कोणी विचार करायला पाहिजे. याच्यासाठी या पुरस्काराच्या माध्यमातून निश्चितपणाने आपण ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. मला या निमित्ताने, या प्रोग्रामच्या निमित्ताने मला अनेक प्रश्न असे निर्माण झाले की आपण का मागं पडलोय, की ज्यावेळी स्वतः मी माझ्या भाषणात नेहमी बोलत असतो की अन्यायाच्या विरोधात न्यायाची भूमिका ही म्हणजे संभाजी छत्रपतीची ओळख. मग आपण हा किती मोठा अन्याय व्हायला लागलेला आहे, हा किती मोठा अन्याय व्हायला लागलेला आहे की मी जर या शिक्षकांच्या मागं उभा राहिलो नाही, मी जर खऱ्या अर्थाने हे धोरण, शिक्षणाचं धोरण किंवा शिक्षणाचे आपण प्रोटेक्शन देऊ शकलो नाही सगळ्या शिक्षकांना, म्हणजे उदाहरण काही त्यांना जबाबदारी देतात, काय संबंध आहे मला सांगा शिक्षकांनी जाऊन इलेक्शन ड्युटी करायची, काय संबंध आहे आणि कुठे ती काहीतरी जबाबदारी टाकायची. आपले सुद्धा लोक जे हे आता मॅडम गेल्या नाही तर त्यांच्या पुढे आणि बोललो असतो मी, म्हणजे जे हे फाउंडर मेंबर्स आहेत इन्स्टिट्यूटचे, ज्यांचे ज्यांचे शिक्षण संस्था आहेत त्यातल्या शिक्षणाचं काम नुसतं एक 40-50% राहिलंय, 50% आपलंच पॉलिटिकल असेल काम, सामाजिक काम असेल, मग ही जबाबदारी ती जबाबदारी, म्हणजे शिक्षण सोडून सगळ्यात जबाबदार आहे.
आणि मुलं मुलं सुद्धा डॅमेज झालेले आहेत. म्हणजे पूर्वी मुलांना जर मारलं शिक्षकांनी, तर मुलांनी जर घरी कंप्लेंट केली तर आई वडील एक दोन मारायचे त्याला, त्यांना शिक्षक बरोबर आहे. आता उलट झालेलं आहे. आता जर शिक्षकांनी मारलं तो पालकच येतो, ह्या शिक्षकाला बाहेर काढा. आता हे प्रोटेक्शन द्यायचं ना आपण शिक्षकांना, आणि या शिक्षकांना सुद्धा प्रोटेक्शन द्यायचं असेल त्याला काही सिस्टम आणावं लागेल, त्याला काहीतरी धोरणं आणावं लागते, जेणेकरून मग उद्या हे शिक्षक सुद्धा जर त्यांच्यावर विश्वास टाकला आपण, मग हे शिक्षक चांगले विद्यार्थी घडू शकतील ना. म्हणजे आज तुम्हाला एआयच्या माध्यमातून किंवा नवीन टेक्नॉलॉजी, जसं एआय आपण बोला, नवीन टेक्नॉलॉजी, शाहू महाराज फुले आंबेडकरचा विचार सांगत असताना सुद्धा नवीन टेक्नॉलॉजी लोकांच्या पुढे आणायची असेल, लोकांच्या मुलांच्या पुढे आणायची असेल, हे तुम्हाला जर सांगायचं असेल तर त्याला गव्हर्नमेंटनी सुद्धा तेवढं संरक्षण द्यायला पाहिजे, तेवढं प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे. दुर्दैवाने या सगळ्या गोष्टी कुठेही होत नाहीत आणि त्याच्यामुळं जे काय महाराष्ट्र खऱ्या अर्थाने जो सुसंस्कृत महाराष्ट्र आपण म्हणायचं, तो सुसंस्कृत महाराष्ट्र काही आपल्याला पाहायला बघायला मिळत नाही. म्हणजे अनेक नवीन पिढीतले मुलं सगळे विघातक मार्गाने चाललेत, कुठे एम्प्लॉयमेंट राहिले नाही. सगळं ग्रामीण भागातला माणूस शिक्षण सोडल्यापेक्षा आठवी, नववी, दहावी आपली कशी झाली, आपल्याला जमत शिक्षण नाही तर जर पुढे शिकायचं नाही तर तिथनं सुटायचं, मुंबईसारख्या ठिकाणी नोकरीला जायचं, पुण्यासारख्या ठिकाणी नोकरीला जायचं, महाराष्ट्राच्या बाहेर नोकरीला जायचं, नांदेडवरनं हैदराबादला नोकरीला जायचं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक मोजक्या शिक्षण संस्था जे खऱ्या अर्थाने चांगले विद्यार्थी घडवावं लागलेले, म्हणजे विद्यार्थ्यांच्यावर संस्कारच राहिलेले. म्हणजे बीडचं मी उदाहरण, मी तुम्ही ऐकलं असेल मी काय बोलावं सध्या, मी जास्त खोल बोलत नाही, पण आज बोलणार नाही, पण बीड सारख्या ठिकाणी एवढी मोठी दहशत, म्हणजे एका वेळी मला वाटतं क्रांतिसिंह नाना पाटील तिथं खासदार झाले होते, बरोबर आहे कुलकर्णी? हा, क्रांतिसिंह नाना पाटील तिथं खासदार झाले होते. एवढं सुसंस्कृत बीड होतं, म्हणजे एवढा विश्वास या जिल्ह्यावर होता. आजही काही लोकांची काही चूक नाही तिथं, चूक आहे त्या पुढाऱ्यांची, चूक आहे तिथल्या ते चूक आहे तिथं जे दहशत निर्माण करणाऱ्या ज्या टोळींची. आज मला सांगू दे, आपण गणेश देशमुखला सांगू तिथं कारखाना टाकायला, अजिबात टाकणार नाही. म्हणजे त्याच्यापेक्षा पैसे मी देतो कोकाटे सरांसाठी, राहुल कोकाईकडं, तिकडे नको म्हणा बाबा, ते जाण्यापेक्षा कुठेतरी आपण एक चांगला आपला आमदार तयार करू मग दिल. आणि मग म्हणजे सांगायचं मजेचा भाग आहे, पण सांगायचा अर्थ काय, हा सुसंस्कृत महाराष्ट्र राहिलाच. आणि कुठं सुरुवात होती, ही सुरुवात होती हे तुमच्या स्कूलिंगपासून, हे शाळेपासून. आणि शाळेत तुम्हाला चांगले संस्कार द्यायचे असतील तर तुम्हाला खालचा इन्फ्रास्ट्रक्चर हा नुसता प्रायव्हेटायझेशन नाही, हा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून हा बेस तयार केला पाहिजे. आणि हे तुम्ही जर पाहिलं असेल, तेलंगणा असेल किंबहुना अनेक छोटे छोटे जे राज्य आहेत, असे अनेक राज्य आहेत तिथं बेसिक स्ट्रक्चर ते स्ट्रॉंग करायला लागले. आणि बेसिक स्ट्रक्चर स्ट्रॉंग असल्याशिवाय तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही. नुसतं महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, हा नुसता महासंतांचा महाराष्ट्र असं नुसतं म्हणून चालणार नाही कोकाटे सर, नाही तर आपण आयुष्यभर हेच बोलत राहू.
आपण नुसतं पुरोगामी विचार, पुरोगामी विचार म्हणत राहू आणि सगळं मागं पडू. आपल्याला खरंच पुढे जायचं असेल तर बेसिक रूट्सवर, बेसिक पाया आपण हात धरायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने नुसतं मी बोलून उपयोग नाही, हे शिक्षकांनी सुद्धा तुम्ही बोलायचं आहे. तुमची जबाबदारी आहे. माझी तर म्हणणं आहे, तुम्ही एवढं महाराष्ट्रातलं एवढे चांगले सरांनी हुडकून काढलेले तुम्ही सगळे शिक्षक आहेत, तुम्हाला आज पुरस्कार मिळायला लागलेला आहे. तुमचीच जबाबदारी आहे. तुम्ही असं म्हणून चालणार नाही बाबा हे सरकार असं आहे, हे सरकार हे गेलं सरकार, दुसरं सरकार तसंच आहे, संभाजीराजे सारखा माणूस आला, नुसता बोलून गेला, असं नाही. तुम्हीच जबाबदारी घेणं गरजेचं आहे. आज तुम्हाला निवडलं इथं, तुम्हाला का निवडलंय? तुमच्यात काहीतरी क्षमता आहे ना, तुमच्यात काहीतरी कौशल्य आहे म्हणून तुम्हाला आज इथं आणलेलं आहे. तुमचा सत्कार होणार आहे म्हणून तुमची याच्या पुढं आणि जबाबदारी वाढलेली आहे. मी खरंच सांगू इच्छितो तुम्हाला की जर तुम्ही विश्वास ठेवला तुमच्यावर की मी हे करू शकतो, मी समाज घडू शकतो, मी एक विद्यार्थी घडू शकतो. एक तुम्ही मनात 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 सुद्धा म्हटलं की माझ्याकडे 10 विद्यार्थी आहेत ना, हे 10 वांड आहेत ना, हे 10 टगे आहेत ना, त्यात मी ह्या 10 टग्या लोकांना चांगलं करणार, हे तुम्ही जिद्द ठेवली तर तुम्ही खऱ्या अर्थाने शिवशाहू फुले आंबेडकरचा महाराष्ट्र घडू शकता. पण मी काय करू म्हटलं, मी काय करू म्हटलं तर होणार नाही. पूर्वीचे सगळे तुम्ही जे शिक्षक झाला, तुमचे जे शिक्षक होते ते किती डिसिप्लिन होते, किती शिस्तबद्ध होते, याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. मला स्वतःच माझं उदाहरण द्यायचं आहे. आजही मी शिस्तबद्ध पद्धतीने वागतो. आणि मगाशी वाघमारे साहेब मला म्हणत होते की राजे, मी IRS मध्ये असलो, कमिशनर असलो तरी मी तुमचा पूर्ण फॉलो करतो तुम्हाला. मी पूर्ण, तुम्ही रॅशनल बोलता म्हटले, तुम्ही रॅशनल बोलता, लिबरल तुमचे विचार आहेत, हे मगाशी त्यांनी बोलून दाखवलं. आता काय संबंध आहे? कोकाटे सर माझ्याकडे लक्ष ठेवू शकतात, पण त्यांचा काय संबंध आहे आणि आमचं काय संबंध आहे? ते आपले कमिशनर आहेत, इन्कम टॅक्स कमिशनर, त्यांचा काय गणित आहे आमच्याशी? उलट आम्हाला भीती वाटायला ना त्यांची. मगाशी भेटलं तर ते म्हणाले बापरे, माझ्या बाजूलाच बसले. मी शेवटी तरी म्हटलं बाबा आमच्याकडे काय आहे, तसं काही घाबरण्यासारखं काही नाहीये, काय हरकत नाही. पण मी काय बोलायच्या अगोदर तिनेच मला इतकं कम्फर्टेबल करून टाकलं, मला इतकं कम्फर्टेबल <clears throat> सगळं करून टाकलं. तर विषय वेगळीकडे सगळीकडे जातो. पण माझा म्हणण्याचा अर्थ हा आहे की मी जसं म्हटलं, मी काही घाबरलो नाही, पहिल्यांदा घाबरलो, पण त्यांचा विचार ऐकून मी एकदम मनापासून खुश झालो. पण तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं की पूर्वी जसं तुम्ही शिक्षक, तुमचे चांगले जे कोण पूर्वी गुरुवर्य असतील, तुम्ही त्यातनं घडला, आज तुमचा पुरस्कार व्हायला लागलाय, तुम्ही सुद्धा नवीन विद्यार्थी असं घडवणं गरजेचं आहे. मला एक उदाहरण द्यायचं मी थांबतो की <clears throat> मी ज्या न्यू कॉलेजला शिकलो, न्यू कॉलेजला मी कुठं होतो, हा आपलं कोल्हापूरला शिकत होतो. पूर्वी मी राजाराम कॉलेजला होतो. राजाराम कॉलेजला, राजाराम कॉलेज मी 3 महिन्यात सोडलं.
11वीला मी राजाराम कॉलेज गेलो होतो, मी आर्ट्स शिकत होतो आणि आर्ट्स तिथं इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळं मी तिथं शिकायला गेलो. मला मराठी त्यावेळी काही येत नव्हतं इतकं चांगलं आणि म्हणून मी आर्ट्स घेतलं, 11वीचं आर्ट्स. तिथं 3 महिने सोडलं. आता ते कारण विचारू नका का सोडलं, कारण ते माझ्या संस्काराला किंवा माझ्या सुसंस्कृतपणाला किंवा छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला ते तिथलं वातावरण नव्हतं. हां, एकदा पर्सनली विराजतावर आपण बसलो की मी तुम्हाला सांगेन. हां हां, पण इथं पब्लिकली सुद्धा बोललो असतो, पण तिथं सगळे डायरेक्ट चॅनलवर दुनिया आहे, TRP साठी ते काही होऊ शकते. राजाने एकदा खतरनाक कधी बोलून गेले म्हणून, पण मी ते काही बोलणार नाही. मी तुम्हाला नक्की सांगेन, त्यांना सुद्धा व्यक्तिगत भेटलं की सांगतो का सोडलं. पण फॅक्ट काय, मी 3 महिन्याच्या नंतर ते कॉलेज सोडलं. शाळा म्हणजे त्या 11वीचं कॉलेज सोडलं आणि मी न्यू कॉलेजला गेलो. आणि न्यू कॉलेजला सगळे ग्रामीण भागातले कोकाटे सर बोलायचे, तुम्हाला माहित आहे, तुम्ही शिकलाय कोल्हापूरला, म्हणजे तुमचं हे कोल्हापूरला शिकला नाही, युनिव्हर्सिटी होती ती. तर तिथं न्यू कॉलेजला गेलो. न्यू कॉलेजला गेल्यानंतर तिथं न्यू कॉलेज कुठं आहे, ते कॉलेज ते कोल्हापूरच्या शहरात आहे आणि तिथं सगळे पेठेतले लोक आहेत, म्हणजे कुठलं शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, आणि पेठेतल्या पेठेतलं वर्ष इतकं मोठं आहे कोल्हापूरचं. आणि शिवाजी पेठ म्हणजे सगळे बॉसिगिरी असं ते म्हणायचं. तिथं ते कॉलेज आणि तिथं हा प्राचार्य एक होते यादव सर म्हणून, आणि ते एवढा कडक माणूस, इतका शिस्तबद्ध माणूस, म्हणजे त्या ठिकाणी एका कॉलेजमध्ये शिस्तबद्ध राहणं म्हणजे बाहेर जाताना त्याला शिव्या देत होते सगळे विद्यार्थी. म्हणजे असं असताना सुद्धा एवढी त्यांनी शिस्त तिथं निर्माण केली होती. आणि मी नेमकं त्या कॉलेजला गेलो. कॉलेजला गेलो, सगळ्यांनी मला पकडलं, अरे छत्रपतींचे आता वंशज आले, संभाजीराजे आले, आता आपण कायदा कसा मोडायचा, नियम कसे मोडायचे, कायदा नाही नियम कसे मोडायचे आणि या यादव सरांना त्रास कसा द्यायचा, हे त्यांनी सगळ्यात सुरुवात केली. आता मला हे सगळं बघितल्यावर मी म्हटलं, एक मुळात माझा स्वभाव तसा नाही आणि आपण ते कसं करणार. मी म्हटलं अजिबात नाही करणार. तर मी अजिबात त्या मुलांचं ऐकलं नाही. तर पहिल्यांदा त्यांनी मला सांगितलं होतं की राजे तुम्ही बाहेर का थांबता, गाडी बाहेर का लावता, तुम्ही मोटरसायकल सुद्धा आला तर तुम्ही मोटरसायकलच्या ह्याच्यात का लावता, असं शायनिंग करत का येत नाही. हा कुठला शब्द आहे तुमचा, पुण्यातला शब्द काय माहित नाही, कोल्हापुरातला शब्द आहे शायनिंग त्यावेळीचा, आता मला माहित नाही काय शायनिंग काय करत नाही तुम्ही, या पण तुम्ही तर राजे आहेत. मग मी गाडी बाहेर लावायचं कंपाऊंडच्या बाहेर, आणि कंपाऊंडच्या बाहेर गाडी लावून तिथनं चालत काय एक 100 मीटर असेल, आणि मग मी माझ्या वर्गात जायचं. आणि मी हे 5 वर्ष ते तसं न्यू कॉलेजला केलं. पण सांगायचं तुम्हाला तात्पर्य एवढंच आहे की हे का केलं, दोन गोष्टी झाल्या. एक मूळ माझा स्वभाव तसा, हां, मी राजघराण्यात माझा जन्म झाला असला तरी राजबिंड असे लोक म्हणत असले तरी माझा मूळ स्वभाव तुमच्यासारखाच आहे. आणि त्यातनं मी ते शिस्त माझ्याकडे होती म्हणून मी ते स्वतः ते प्रदान करत मी आपला एक नॉर्मल विद्यार्थीसारखं, का ग्रामीण भागात विद्यार्थी कसा येतो शिकायला, आणि त्या पद्धतीच मी माझं पूर्ण 5 वर्ष काढले. पण त्याच्या पलीकडे मला जाऊन सांगायचं आहे, पण बाकीचे तर कोण तसे करत होते, तो प्राचार्य घाबरला नाही. पण मला दुसरी भीती होती, ते सगळं करत असताना माझे संस्कार एक, पण त्या प्राचार्याची सुद्धा भीती मला होती. त्या प्राचार्याची भीती होती मला की उद्या मला या प्राचार्याने मला काहीतरी बोलून सांगितलं तर माझ्या मनाला टोचेल. ही भीती एवढी माझ्या मनात होती. म्हणजे हे रिलेशन लागते ते एका प्राचार्याचं आणि एका विद्यार्थ्यांचं. पण हेच गुरुवर्य प्राचार्य, ज्यावेळी आमचा एक सेंड ऑफचा प्रोग्राम होता, त्याच प्राचार्यांनी माझं इतकं कौतुक केलं, ते म्हणजे मला ह्यांच्यासारखा विद्यार्थी मी हा पाहिला. हे जे नातं आहे, दुर्दैवाने हे नातं तुटा लागलेलं आहे, हे नातं तुटा लागलेलं आहे. म्हणून हे उदाहरण माझ्यासाठी मी सांगितलं तुम्हाला, पण या शिक्षक वर्गांना तुम्हाला सर्वांना मला सांगायचं आहे, आज तुमचा सत्कार आहे, तुम्हाला निवडून आलेलं आहे. आणि हे नातं एका शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं हे असं घडणं गरजेचं आहे. एवढीच मी तुम्हाला एक काय काय म्हणतो, एक प्रमुख पाहुणा म्हणून असता आणि छत्रपती घराण्याचे एक वंशज म्हणून एक सूचना म्हणा किंवा एक काय माहित मला शब्द नाही मराठीत कुठला, अपेक्षा मी करू शकतो. आणि एवढी करा, एवढी अपेक्षा माझ्या म्हणजे चुकीचं असं नाही मला वाटणार. पण उशीर झालाय मला. उद्या खऱ्या अर्थाने ताराबाई राणे साहेबांच्या वर पुस्तकाचं प्रकाशन आहे डॉक्टर जयसिंगराव पवार सरांच्या हस्ते, नाही, डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. सुप्रिया सुळेंच्या हस्ते आणि सगळे बाकीचे सगळे पालकमंत्री आणि सगळे तिथं असणार आहे. रात्री प्रवास मी करत नाही सर, मला बंद केलेलं आहे 9-10च्या नंतर कुठेही प्रवास करायचा सध्याच्या या लेट आत्ताच्या सध्या या बरेच ॲक्सिडेंट परिसराच्या परिस्थितीच्यामुळं. पण तुमचा कार्यक्रम होता म्हणून मी थांबलो. पण माझी विनंती राहील की मी पहिले एक 5 तेवढं सत्कार करतो आणि आपण मला सोडावं. पण आपण मला कार्यक्रमाला बोलवलं, सगळे शिक्षकांच्या बरोबर मला सहवास काढता आला, देता आला, त्यांच्याशी जेवढं मला पासून बोलायचा प्रयत्न आहे. मी कुठेही काय लिहून काय काढले नाही, जे मनात येईल ते बोललो. बऱ्याच दिवसांनी राहुल कोकळेंसाठी सुद्धा आमचे मी संवाद साधू शकलो त्यांच्याशी.